नमस्कार मित्रांनो, आजच्या सत्यघटनेत आपलं स्वागत आहे. पण सुरुवात करण्याआधी तुम्ही चॅनलवर नवीन असाल किंवा तुम्हाला अशाच सत्यघटना ऐकायला आवडत असतील तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर सुरुवात करूयात. मागच्या काही दिवसापासून पुण्यातून येणाऱ्या बातम्यांचा मूड बदललाय. म्हणजे सुरुवातीला ट्रॅफिकच्या बातम्यांनी सुरुवात झाली, मग खून आणि गँगवॉरच्या बातम्या सुरू झाल्या आणि याच आठवड्यात बातमी आली पुण्यात उघडकीस आलेल्या एका सेक्स रॅकेटची. विमाननगर आणि कोरेगाव पार्क हा पुण्याचा उच्चगृह भाग बऱ्यापैकी फॉरेनर्स पुण्याच्या या भागात राहणं पसंत करतात. इथे उंची हॉटेल्स आहेत, क्लब्स आहेत, बड्या लोकांचा राबता आहे आणि दुर्दैवानं नजरेआड घडणारे गुन्हेही. सोळा जानेवारीच्या रात्री याच दोन भागामध्ये एक सेक्स रॅकेट उघड झालं. त्यातून पोलिसांनी दोन परदेशी मुलींना आणि एका भारतीय महिलेला सोडवलं. पण अगदी सुमडीत सुरू असलेल्या प्रकरणाची टीप पोलिसांना लागली कशी, परदेशी मुली या जाळ्यात अडकल्या कशा आणि पोलिसांनी हे रॅकेट उघडकीस कसं आणलं तेच सांगणारा हा व्हिडिओ. तर या सगळ्याची सुरुवात झाली पोलिसांना मिळालेल्या एका टीपपासून. गुन्हे शाखेच्या सामाजिक सुरक्षा विभागातल्या पोलीस अधिकाऱ्यांना एक टीप मिळाली, कोरेगाव पार्क आणि विमाननगर भागात हाय प्रोफाईल वैश्या व्यवसाय सुरू असल्याची. एक रोहित नावाचा एजंट तिथल्या हॉटेल्समध्ये रशियन मुली पुरवतो. पूर्ण रॅकेट पुण्याच्या किंवा अगदी देशाच्या बाहेर असलेल्या व्यक्तीकडून मॅनेज होतं. सगळी प्रोसेस ही ऑनलाईन चालते. ऑनलाईन पैसे पाठवायचे, मुली निवडायच्या आणि मग हाय एरियातल्या हायफाय हॉटेलमध्ये भेट ठरते. या टीपने पोलिसांना एक नंबरही दिला होता. हा या नंबरचं एक प्रकरण खोदून काढणारा महत्त्वाचा ठरला, कारण याच जोरावर पोलिसांनी रचला ट्रॅप. या ट्रॅपमध्ये सगळ्यात आधी एका माणसाला बनावट ग्राहक बनवलं गेलं. मग त्यानं पोलिसांना टीपमध्ये मिळालेल्या नंबरवर व्हॉट्सअप मेसेज केला. तो नंबर होता रोहित नावाच्या एका एजंटचा. या बनावट ग्राहकाने रोहितशी बोलणं वाढवलं आणि त्याला थेट फॉरेनर मुली उपलब्ध होतील का असं विचारलं. रोहित या जाळ्यात अलगद सापडला आणि त्यानं त्या बनावट ग्राहकाच्या फोनवर दोन परदेशी मुलींचे फोटो पाठवले. त्यांचा पंधरा हजार रुपये असा दरही सांगितला. तेव्हा या बनावट ग्राहकाने मुलींना प्रत्यक्ष बघूनच पैसे देईल अशी अट टाकली. मग रोहितने या ग्राहकाला सांगितलं, विमाननगरच्या हॉटेल हिंदुस्तान इंटरनॅशनलमध्ये दोन मुली आहेत, त्यातली एक निवडा आणि पैसे द्या, नाहीतर कोरेगाव पार्कच्या एका हॉटेलमध्ये एक मुंबईत राहणारी राजस्थानी अभिनेत्रीसुद्धा आहे. त्याच्या या मेसेजवरून तो जाळ्यात पूर्णपणे अडकल्याची पोलिसांना खात्री झाली आणि मग सुरू झाला या ट्रॅपचा दुसरा अंक. पोलिसांनी या बनावट ग्राहकाला हॉटेलमध्ये पाठवायचं ठरवलं. त्याच्यासोबत पंधरा हजार रुपयाची कॅश दिली. या नोटांवर खुणा करून दिल्या. सगळं सुरळीत होतं की नाही हे पाहायला एक महिला आणि एका पुरुष पंचाची नेमणूक केली. एका बाजूला हा बनावट ग्राहक हॉटेल हिंदुस्तान इंटरनॅशनलमध्ये पोहोचला आणि दुसऱ्या बाजूला पोलिसांची टीम अलर्टवर राहिली.
रोहितनं या ग्राहकाला दोन रूम नंबर सांगितले, एक चारशे अकरा आणि दुसरी चारशे बारा. हा माणूस हॉटेलमध्ये पोहोचला. त्यानं मॅनेजरला ओळखपत्र दाखवून रूम नंबर चारशे बारामध्ये जायचं आहे असं सांगितलं. तर रूममध्ये पोहोचल्यानंतर तिथे एक परदेशी मुलगी होती, पण यानं दुसऱ्या मुलीकडे जायचा आग्रह धरला. तिनं त्याला चारशे अकरा नंबरच्या रूममध्ये जायला सांगितलं. हा तिथे पोहोचला तर तिथं रोहितनं सांगितलेली दुसरी मुलगी होती. या बनावट ग्राहकानं त्या मुलीला पंधरा हजार रुपये दिले आणि त्याचवेळी पोलिसांना एक मेसेजही पाठवला. काही क्षणात रूम नंबर अकराच्या दारावर थाप पडली. बनावट ग्राहक बनून गेलेल्या माणसानं लगेच दार उघडलं. पोलिसांच्या पथकातल्या महिला आणि पंच रूममध्ये गेले व त्या मुलीला ताब्यात घेतलंच, पण तिची पर्सही चेक केली. तिच्या पर्समध्ये पोलिसांना पंधरा हजार रुपये सापडले, ज्यावर पोलिसांनी केलेल्या खुणा होत्या. ती हीच मुलगी असल्याची अधिकृत खात्री करून घेतली आणि लागलीच रूम नंबर चारशे बाराचं दारही वाजवलं आणि तेथूनही एका परदेशी मुलीला ताब्यात घेण्यात आलं. या मुलीशी रशियन म्हणून चर्चा सुरू असली तरी या मूळच्या उझबेकिस्तानच्या होत्या. त्या दोघा मुलींना ताब्यात घेतलं म्हणजे पोलिसांचं ऑपरेशन संपलं असंही नव्हतं, कारण पोलिसांची एक टीम कोरेगाव पार्कच्या हॉटेलमध्ये पोहोचली. रोहितनं त्या बनावट ग्राहकाला माहिती देताना इकडच्या हॉटेलमध्ये मुंबईत राहणारी राजस्थानी अभिनेत्री असल्याचंही सांगितलं होतं. त्याच माहितीच्या जोरावर पोलिसांनी कोरेगाव पार्कच्या हॉटेलमधून या अभिनेत्रीलाही सोडवलं. पण या तिन्ही मुली वेश्या व्यवसायाच्या रॅकेटमध्ये आल्या कशा? तर दोन उझबेकी मुलींपैकी एक मुलगी नोव्हेंबर दोन हजार तेवीसमध्ये तर दुसरी मुलगी डिसेंबर दोन हजार तेवीसमध्ये टुरिस्ट व्हिसावर भारतात आली. मग या दोघींना भेटला एक मुलगा, ज्यानं त्याची वेगवेगळी नावं सांगितली. इरफान उर्फ राहुल मदन संन्याशी. त्यांनाच या दोघींनी कामात आणलं तर भरपूर पैसे मिळतील असं आमिष दाखवलं. या दोघीही त्याला बोलल्या, पण प्रत्यक्षात त्यांना या कामाचे प्रत्येकी चार हजार रुपये देण्यास येणार होते. बाकी सगळे पैसे खाणार ते इरफान आणि रोहित नावाचे दोन एजंट. उझबेकी मुलींना पैशाचा आमिष दाखवून गिऱ्हाईकांना या रशियन मुली आहेत असं भासवून हा सगळा उद्योग सुरू होता. पण दुसऱ्या बाजूला याच जाळ्यात एक राजस्थानी अभिनेत्रीही ओढली गेली होती. राजस्थानमधून मुंबईत आल्यावर तिनं काही बोल्ड व्हिडिओजमध्ये काम केलं होतं, पण त्यानंतर तिला काम मिळणं बंद झालं होतं. तेव्हापासून ती पुण्यात आली. इथं कबीर नावाच्या एका एजंटनं तिला एका वेळेचे पंधरा हजार मिळतील असं सांगून या कामात आणलं आणि रोहित आणि इरफानच्या नेटवर्कशी जोडून दिलं. माध्यमांमध्ये असलेल्या काही बातम्यांमध्ये असं सांगण्यात येतंय की या महिला वेगवेगळ्या राज्यात आणि शहरात याच गोष्टी करत होत्या, पण पकडल्या जाण्याच्या भीतीमुळे त्या ठिकाण बदलत राहायच्या. तशाच त्या पुण्यात आल्या आणि पोलिसांना मिळालेल्या एका टिपमुळे यांचा प्लॅन फिसकटला.